साऊथचा सुपरस्टार अल्लू अर्जुनची अखेर तुरुंगातून सुटका झाली आहे. जामिनानंतर सुपरस्टारचं पहिलं वक्तव्य समोर आलंय. तर यावेळी Allu Arjun काय म्हणाला या व्हिडिओत जाणून घेऊ. तर सर्वात आधी अल्लू अर्जुनला अटक का करण्यात आली होती, तर याचं कारण म्हणजे हैदराबादमधील संध्या थिएटर चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यामुळे त्याला अटक करण्यात आली होती आणि त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र सुनावणीनंतर त्याची तुरुंगातून सुटका झाली. अशा परिस्थितीत अल्लू अर्जुनला जामीन मिळाल्यानंतरची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. तर मीडियाशी बोलताना सुपरस्टारने त्याच्या चाहत्यांचे आभार मानले. या कठीण काळात त्यांनी मला खूप साथ दिली असंही तो म्हणाला. याशिवाय चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाल्याबद्दलही त्यानं दुःख व्यक्त केलंय. तो म्हणाला, काळजी करण्यासारखं काही नाही, मी ठीक आहे. मी कायद्याचं पालन करणारा नागरिक असून जनतेला नेहमीच सहकार्य करेन. मी पुन्हा एकदा त्यांच्या कुटुंबाप्रती माझ्या संवेदना व्यक्त करू इच्छितो आणि ही एक अत्यंत दुर्दैवी घटना होती. जे घडलं त्याबद्दल मला अत्यंत खेद वाटतो. जिथे कुटुंब चित्रपट पाहायला जातात आणि कुणाला जीव गमवावा लागतो. हे माझ्या अजिबात नियंत्रणात नव्हतं. मी किमान 30 वेळा तिथे गेलो आहे आणि 20 वर्षांपासून मी चित्रपट पाहत आहे, पण असा अपघात कधीही झालेला नाही. मात्र कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी मी सदैव तत्पर राहीन. तसेच तो पुढे म्हणाला की मला माहीत आहे की मी कोणत्याही जीवाचं नुकसान कधीच भरून काढू शकत नाही, पण मी त्यांच्या कुटुंबाला शक्य तितकी मदत करेन. ही संपूर्ण घटना 4 डिसेंबर रोजी घडली होती. हे कसं घडलं तर जेव्हा Allu Arjun पुष्पा 2च्या प्रीमियरसाठी हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये आला होता तेव्हा आवडत्या स्टारला पाहण्यासाठी तिथे मोठी गर्दी झाली होती. या दरम्यान प्रेक्षक नियंत्रणाबाहेर गेले आणि चेंगराचेंगरीमुळे एका महिलेचा मृत्यू झाला. यानंतर पीडितेच्या कुटुंबियांनीही या प्रकरणी FIR दाखल केला आणि 13 डिसेंबरला अल्लू अर्जुनला या प्रकरणी अटक करण्यात आली. मात्र सुनावणीनंतर त्याची अखेर तुरुंगातून सुटका झाली.